आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
बँजो साऊंड सिस्टीम चालक मालक यांची पोलीस ठाणेमध्ये बैठक घेण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा श्री विपुल पाटील यांच्या सूचनेनुसार विटा पोलीस ठाणे हद्दीतील DJ Dolby banjo sound system चालक मालक यांची पोलीस ठाणेमध्ये बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये त्यांना येणाऱ्या काळातील सण उत्सव, गणेशोत्सव, ईद ए मिलाद, नारळी पौर्णिमा, नागपंचमी, गोपाळकाला, दहीहंडी, नवरात्र उत्सव व इतर कार्यक्रम मिरवणुकामध्ये आपण साऊंड सिस्टीम वापरत असताना त्याचा आवाज शासनाने घालून दिलेला डेसिबलपेक्षा जास्त नसावा. डॉल्बीला पूर्णतः बंदी असल्याने त्याचा वापर करण्यात येऊ नये. लेझर लाईटचा वापर पूर्णपणे बंद करावा. कणकर्कश वाजणाऱ्या वाद्यांचा वापर करण्यात येणार नाही. दिले वेळेतच आपले साऊंड सिस्टीम बंद करावी. तसेच ढोल, ताशे, लेझिम, पिपाणी, तुतारी, लेझिम यांसारख्या पारंपरिक वाद्यांचा वापर करावा व ध्वनी प्रदूषण टाळावे. डॉल्बी, डीजे यांचे वापरामुळे वयोवृद्ध नागरिक, आजारी असलेल्या व्यक्ती, बालके यांच्या आरोग्यावरती त्यांचा विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे डीजे, डॉल्बीसारखी वाद्य लावण्यात येणार नाही. जो कोणी शासनाने घालून दिलेला नियम व अटीचे उल्लंघन करून वाद्य वाजवतील त्यांच्याविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार कारवाई केली जाईल. त्यामुळे आपण शासनाने घालून दिलेल्या नियम व अटीस अधीन राहून आपण साऊंड सिस्टीमचा वापर करावा. उपस्थित डीजे, डॉल्बी साऊंड सिस्टीम मालक चालक शासनाने घालून दिलेल्या नियम व अटीस अधीन राहून आमची साऊंड सिस्टीमचा वापर करत आहोत असे तोंडी आश्वासन दिले. उपस्थितांना योग्य ते मार्गदर्शन केले. सदर बैठकीस 15 ते 20 लोक उपस्थित होते. तरी तालुक्यातील सर्वच मंडळींना हा आदेश लागू होतो. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.